सरकारने आज मराठा समाजाला गाजर दाखवलेलं आहे. मित्रांनो, या एकनाथ शिंदे सरकारनं मराठा समाजाचा आज विश्वासघात केलेला आहे. ज्या दिशेनं मुंबईकडे मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे व मराठे हे मुंबईच्या दिशेने निघले असताना आणि त्यांनी वाशीमध्ये मराठा समाजाला अडवलं व सगळे सोयरे कायदा करून सर्व समाज त्यात बसेल अशी एक भावना होती आणि त्यांनी सगळे सोयऱ्याचा अध्यादेशही काढला. मात्र सरकारनं त्याचं कायद्यात रूपांतर मात्र केलं नाही आणि जे झालं, जे दोनदा आरक्षण दिलं ते कोर्टात टिकलं नाही आणि तेच आरक्षण पुन्हा आज तिसऱ्यांदा दिलं, म्हणजे शिळ्याकडीला ऊत दिला असाच हा प्रकार झालेला आहे. मराठा समाजाची सगळ्यात मोठी फसवणूक ही झालेली आहे. वावरातले ताजे ताजे गाजरं आणले आणि गाजरं उपटून हे हातामध्ये धरले आणि मराठा समाजाला सांगतात हे गाजरं घ्या, पण मराठी इतकी दुधखुळे राहिले नाही. मनोजदादा जरांगे अजूनही ठाम आहे. त्यामुळे मराठा समाज आता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे आणि या सरकारला आता मराठा समाजा रोषाला सामोरं जावं लागणार आहे. मराठा समाजाला जे आता हे फसवत आहे यांना याचा तर यांना याचा बदला तर मराठा समाज घेणंच, पण आता मराठा काय चीज आहे आता यांना कळल. त्यांनी शिळ्याकडीलाच ऊत देण्याचा प्रयत्न या सरकारनं केला आहे. येत्या काळामध्ये त्यांना कळणंच मराठे कसे आहे. तर मित्रांनो, बघा मग पुढे आता मराठ्यांची एक होता.